नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज दुपारनंतर राज्याच्या कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता असणार आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. खास करून जास्त जो पाऊस आहे तो कोकण किनारपट्टी आणि पश्चिम महाराष्ट्रामधील जिल्ह्यामध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे, ज्यामध्ये रत्नागिरी असेल, सिंधुदुर्ग, सातारा, त्याचबरोबर कोल्हापूर असेल, डोपली असेल, पुणे असेल, खेड असेल, या भागामध्ये जे आहेत विजेच्या कडकडाटा गडगडाटाचा वादळी वाऱ्याचा तुम्हाला पाऊस पाहायला मिळणार आहे. यामध्ये बघितलं चिपळूण असेल, कराड असेल, वाडूज असेल, विट्टा असेल, कोल्हापूरचा संपूर्ण भाग असेल, सांगलीमध्ये तुम्हाला गारपीट पाहायला मिळणार आहे. त्यानंतर जत असेल, पंढरपूर असेल, बारामती, इंदापूर, जेजुरी, गोरेगाव, पुणे, गौंडचा काही भाग असेल, करमाळांचा काही भाग असेल, खेड, त्याचबरोबर खोपली, जुन्नर, अहमदनगर, कल्याण डोंबिवली, जी इगतपुरी या भागामध्ये, वाडा, नाशिक या भागामध्ये सुद्धा तुम्हाला गारपिटीची शक्यता असणार आहे. त्यानंतर मनमाड असेल, मालेगावचा काही भाग असेल, या भागामध्ये सुद्धा तुम्हाला वादळी वाऱ्यासह विजेच्या कडकडाटा गडगडाटासह तुम्हाला आज दुपारनंतर पावसाची शक्यता असणार आहे. अहमदनगर, जामखेड, करमाळा, बार्शी, पेठ, तुळजापूर या भागामध्ये, त्याचबरोबर धाराशिवचा भाग, तुळजापूरमध्ये सुद्धा जोरदार वादळी वाऱ्यासह विजेच्या कडकडाटा गडगडाटासह तुम्हाला पाऊस पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर पंढरपूर, सोलापूर या भागामध्ये सुद्धा जोरदार वादळी वाऱ्यासह तुम्हाला पाऊस पाहायला मिळणार आहे. लातूरमध्ये सुद्धा तुम्हाला पाऊस पाहायला मिळणार आहे. त्यानंतर जे मराठवाड्यातील जिल्हे आहेत त्यामध्ये सुद्धा तुम्हाला पाऊस पाहायला मिळेल, मात्र तो रात्रीच्याला तुम्हाला पाऊस किंवा संध्याकाळी सहाच्या नंतर तुम्हाला पाऊस पाहायला मिळणार आहे. विदर्भामध्ये सुद्धा तुम्हाला संध्याकाळी सहाच्या नंतर तुम्हाला पाऊस पाहायला मिळणार आहे. तर अशा प्रकारचा आजचा आपला दुपारनंतरचा हवामान अंदाज होता. अंदाज कसा वाटला नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून साईडच्या नोटिफिकेशन बेलला प्रेस करा. इथेच थांबा. जय हिंद, जय महाराष्ट्र.